नमस्कार. गुढीपाडवा नववर्षाचा मंगल उत्सव. गुढीपाडवा म्हणजे हिंदू नववर्षाचा प्रारंभ. चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जाणारा हा मंगल सण महाराष्ट्रात उत्साहानं आणि भक्तिभावानं साजरा केला जातो. गुढीपाडवा हा केवळ नवीन वर्षाचा प्रारंभ नसून तो निसर्गाच्या नवचैतन्याचा, सृष्टीच्या नवसर्जनाचा आणि आपल्या सांस्कृतिक परंपरेच्या गौरवशाली पर्वाचा प्रतीक आहे. गुढी उभारण्यामागील महत्त्व. गुढी म्हणजे विजयाचं आणि समृद्धीचं प्रतीक. पांडवांनी जिंकलेल्या युद्धानंतर आणि प्रभू श्रीरामाच्या विजयाच्या स्मरणार्थ गुढी उभारण्याची प्रथा प्राचीन काळापासून आहे. काही ठिकाणी गुढी उभारण्यामागे ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती याच दिवशी केली असा उल्लेख आहे. गुढी उभारण्यासाठी लाकडी काठीवरती रेशमी वस्त्र, साखरगाठी, कडुलिंबाची पाने, फुलं आणि तांब्या तांदळाचा सोनसळी रंगाचा घट बसवितात. ही उंच गुढी घरासमोर उभारली जाते आणि तिची पूजा केली जाते. असे मानले जाते की गुढी उभारल्याने घरात सकारात्मक ऊर्जा, समृद्धी आणि आरोग्य टिकून राहते. गुढीपाडव्याची वैशिष्ट्यपूर्ण खाद्य संस्कृती. या दिवशी कडुलिंबाची पानं आणि गूळ एकत्र करून खाल्ली जातात. गोड आणि तिखट अशा मिश्र चवीसारखं आयुष्य ही गोड तिखट अनुभवांनी भरलेलं असतं, हा संदेश यातून दिला जातो. यासोबतच पुरणपोळी, श्रीखंडपुरी आणि इतर पारंपरिक पदार्थांचा आस्वाद घेतला जातो. संस्कृती, उत्सव आणि नवचैतन्य. गुढीपाडवा हा नवसंकल्प करण्याचा दिवस मानला जातो. शेतकरी नवीन पेरणीच्या कामाची सुरुवात करतात, व्यापारी नवीन वह्या सुरू करतात, तर गृहिणी घरातील स्वच्छता आणि सजावटीला प्राधान्य देतात. या दिवशी महाराष्ट्रात विविध ठिकाणी शोभायात्रा, सांस्कृतिक कार्यक्रम आणि गुढी सजावट स्पर्धा आयोजित केल्या जातात. गुढीपाडव्याचा आध्यात्मिक संदेश. गुढीपाडवा हा आनंद, उत्साह आणि नव्या संधींचा दिवस आहे. तो आपल्याला नवीन विचार, नवीन प्रेरणा आणि नवी ऊर्जा देतो. हा दिवस आपल्या जीवनात सकारात्मकता, आरोग्य आणि समृद्धी घेऊन यावो हीच श्रीरामचरणी प्रार्थना. KalaManch -kiran yeolekar या यूट्यूब चॅनलकडून आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.